हो, आज काहीतरी स्पेशल आहे बरं का, आपल्या त्वचेच्या काळजीसाठी आणि केसांच्या काळजीसाठी. हे मस्त बूस्टर ड्रिंक आहे, आपल्याला सकाळी अनुशापोटी प्यायचं आहे. कसं करायचं पुढे मी सांगेलच. आता हे आईस क्यूबसुद्धा आहेत, ते आपल्याला करून घ्यायचे आहेत. ते मस्त कोमट पाण्यात घालायचे आणि करायचे. काय करायचं आपल्याला, अर्धा किलो आवळा मी घेतलेला आहे, तुम्हाला जितका तुमच्या सोयीनुसार घेता येईल तो घ्या. स्वच्छ पुसून बिया काढून छान बारीक काप करा. एक मोठा बीट घ्या, त्याची सालं काढून छान छोटे छोटे तुकडे करून घ्या. आता मी अर्धा किलोच्या प्रमाणात बनवत आहे म्हणून मी त्यामध्ये दहा पंधरा काळी मिरी घातलेली आहे. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये दोन तीन इंच आलं घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे. आता मी साधं मीठ घातलेलं आहे, तुम्ही काळं मीठसुद्धा वापरू शकता आणि लिंबू वगैरे सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. ऐन प्यायच्या वेळेस बरं का, नाही तर याच्यामध्ये लिंबू वगैरे नाही घालायचं. ज्यावेळेस तुम्ही प्याल त्यावेळेस लिंबू तुम्ही घालून पिऊ शकता, मध घालून पिऊ शकता. आता सगळं मिश्रण एकत्र वाटून घ्यायचं आणि छानपैकी गाळून घ्यायचं. हे आता चमच्याच्या साहाय्याने मी गाळत आहे, पण हे खूपच आपल्याला खेळल्यासारखं होतं, खेळणं खेळल्यासारखं. मग मी काय केलं, पावभाजीचं स्मॅशर होतं त्याने छानपैकी हे सगळा रस गाळून घेतला. आता तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण रस मी गाळून एका बरणीमध्ये भरून घेतलेला आहे आणि याचे आईस क्यूब जे आहेत ते मला आठवडाभरासाठी करून ठेवायचे आहेत, म्हणून हे फ्रीजरला सेट करण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता ते मस्त सेट झाले, ते एका बरणीमध्ये मी भरून ठेवलेले आहेत. झाकण लावून मी ते फ्रीजरमध्ये ठेवेल. आठवडाभरासाठी मला हे मस्त पुरेल. रोज सकाळी एक ग्लास कोमट पाणी घेते, त्यामध्ये आईस क्यूब टाकते मस्तपैकी. याच्यामध्ये आवळा असल्यामुळे केसांनाही आणि त्वचेलाही खूप फायदा होतो, नुकसान अजिबात होणार नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला फायदा होतोय की नाही. मी सुद्धा तुम्हाला नक्कीच सांगेल. व्हिडिओ कुठून बघताय ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.